ज्या ज्यावेळी या पृथ्वी तलावरती अन्याय अत्याचार झाला, दुष्टांची संख्या वाढली, राक्षसांची संख्या वाढली, त्या त्यावेळी भगवंतानं या पृथ्वीवरती माणसाच्या रूपात जन्म घेतला आणि या दुष्टांचा नाश केला. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी जन्म घेतला या पृथ्वीवरती धर्माला आलेली ग्लानी घालवण्यासाठी आणि सत्याचा विजय करण्यासाठी, त्याचप्रमाणे या पृथ्वी तलावरती एकदा अन्याय झालेला होता. एक वेळी हजारो वर्ष या मुस्लिमांनी या भारत देशावरती राज्य केलं, या भारत देशातील सोनं लुटण्याचं काम केलं, भारत देशाला लुटण्याचं काम केलं आणि या भारत देशामधील हिंदू धर्म संपवण्यासाठी इस्लाम धर्माची स्थापना या ठिकाणी केली. भारत देशामध्ये हाणून मारून अन्याय अत्याचार करून लाखो लोकांना मुस्लिम या ठिकाणी बनवण्यात आलं. या भारतामध्ये मंदिरामध्ये पूजा करता येत नव्हती, मंदिरातली घंटी वाजवता येत नव्हती, आया बहिणींची इज्जत लुटली जात होती. आणि त्याच वेळी माँसाहेब जिजाऊंना प्रश्न पडला की हा हिंदू धर्म कसा टिकणार, हा अन्याय अत्याचार कसा थांबणार. यासाठी माँसाहेब जिजाऊंनी बहिरी भवानीला प्रार्थना केली, आई शिवाईला प्रार्थना केली की मला असा पुत्र दे की या दुष्टांचा नाश करू शकेल आणि या हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकेल आणि हिंदू धर्म. आई शिवाईने ही प्रार्थना ऐकली आणि छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि छत्रपती शिवरायांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि म्हणून तर आज आपण हिंदू आहोत. छत्रपती शिवरायांना संस्कार देताना माँसाहेब जिजाऊंनी भगवद्गीता वाचली, रामायण महाभारत सांगितलं आणि याच्या जीवावरती हे सुंदर स्वराज्य निर्माण झालं. तर मित्रांनो, छत्रपती शिवराय म्हणजे एक प्रकारे देवताचाच अवतार आहे, कारण हे सामान्य माणसाला हे करणं कठीण होतं, हे शक्यच नव्हतं. भगवान श्रीकृष्ण आणि छत्रपती शिवराय यांच्यामध्ये बघा कितीतरी साम्य आहे, कारण भगवान श्रीकृष्णांना आठ पत्न्या होत्या. रुक्मिणी, सत्यभामा, कालिदी, जामवती, सत्या, भद्रा, मित्रविंदा, लक्ष्मणा अशा आठ पत्नी होत्या भगवान श्रीकृष्णांना. आणि त्याच प्रकारे छत्रपती शिवरायांना सुद्धा आठ पत्नी होत्या. सईबाई, सोयराबाई, सकवारबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई, पुतळाबाई आणि गुणवंताबाई आणि सगुणाबाई अशा आठ पत्न्या छत्रपती शिवरायांना होता. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत छत्रपतींच्या आठ पत्न्यांचं रहस्यमय अशी माहिती. आणि विशेष म्हणजे दुसरा प्रश्न की छत्रपती शिवरायांनी आठ लग्न का बरं केले असतील असा प्रश्न काही लोकांना पडतो आणि त्याचं उत्तर सुद्धा या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण आपला इतिहास जर समजला तर आपण पुढच्या पिढीला नक्की आपण सांगू हा इतिहास घरातल्या आपल्या मुलांना. त्यासाठी व्हिडिओ नक्की. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. प्रथम पत्नी म्हणून छत्रपतींच्या आयुष्यात आलेली पहिली स्त्री सईबाई. आणि या सईबाईंचा जन्म सोळाशे तेहतीस मधला, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या नंतर तीन वर्ष. दोघांच्या मधला अंतर फक्त तीन वर्ष. सोळाशे एकावीस साली विवाह झाला. पहिली सखी सईबाई, दोघी लहानपणापासून बरोबर असल्यामुळं विशेष प्रेम. सईबाई मुधोजी निंबाळकर यांची कन्या. निंबाळकर आणि भोसले यापूर्वी सुद्धा यांचे लग्न संबंध होते. आणि मासाहेब जिजाऊ यांची आई फलटणच्या निंबाळकर यांच्या घरातल्या, आणि त्याचमुळे आपल्या मुलाला सुद्धा मुलगी निंबाळकर घराण्यातली करावी असं त्यांना वाटलं. आणि नंतर विवाहानंतर सईबाई यांना तीन मुली झाल्यानंतर आणि नंतर छत्रपती sambhaji maharaj हे पुत्र. इतिहासाच्या पानावरती सुवर्णाक्षरानं लिहिवा असा पराक्रम छत्रपती शंभूराजांचा. आणि पुढे नंतर छत्रपती शंभूराजांच्या जन्मानंतर सईबाई यांची तब्येत खालावली आणि सोळाशे एकोणसाठला देहांत झाला. छत्रपती शिवरायांची दुसरी पत्नी कराडजवळचं तळबीड संभाजी मोहित्यांची मुलगी सोयराबाई, सोळाशे बावन्न साली लग्न झालं त्यांचं. शहाजीराजांची दुसरी पत्नी असलेली तुकाबाई ही सोयराबाईंची आत्या, म्हणजेच संभाजी मोहित्यांची बहीण. आणि म्हणून तुकाबाईंनी या ठिकाणी शहाजीराजांच्या दोन मुलांना म्हणजे छत्रपती शिवरायांना आणि व्यंकोजी राजांना आपल्या भावाच्या दोन मुली दिल्या. म्हणजे शिवरायांच्या बरोबर सोयराबाई यांचं लग्न झालं आणि व्यंकोजी राजे यांच्याबरोबर अनुबाईंचं लग्न झालं. सोयराबाईंना सोळाशे पासष्ट साली दीपाबाई नावाची एक मुलगी झाली आणि सोळाशे सत्तरला राजाराम राजांचा जन्म झाला. आणि याच्यानंतर सोयराबाई महत्वाकांक्षी झाल्या. भविष्यात आपल्या मुलाला सत्ता मिळावी म्हणून त्या प्रयत्न करू लागल्या. सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला. त्या समयी पट्टराणीचा मान सोयराबाई यांना मिळाला होता. त्याशिवाय स्वराज्याचे संरक्षण प्रमुख हंबीरराव मोहिते सोयराबांचे भाऊ असल्यामुळं त्यांना फायदा होईल अशी त्यांना अपेक्षा होती. पण त्यांनी छत्रपती संभाजीराजांच्या विरोधात टाकलेले फाशी त्यांची चुकीचे झाले आणि त्या एकाकी पडल्या. त्यांच्या मृत्यूचं कारण नक्की कोणाला माहीत नाही, परंतु सोळाशे एक्क्याऐंशी साली विष पिऊन रायगडावरती त्यांनी आत्महत्या केली असे अनेक ठिकाणी त्यांचे उल्लेख सापडतात. छत्रपती शिवरायांची तिसऱ्या पत्नी पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या. स्वराज्याचे सेनापती नेताजी पालकर यांच्या बहीण होत्या. पुणे जिल्ह्यातील शिरूरजवळ घोड नदीच्या दक्षिणेस मोजे तांदळी नावाचं गाव हे माहेर. सोळाशे त्रेपन्न साली राजगडावरती विवाह झाला पुतळाबाईंचा.
आणि पुतळाबाईंनी छत्रपती शिवरायांना शेवटपर्यंत खंबीरपणे साथ दिली. छत्रपती संभाजीराजांच्या वरती सख्या मुलाप्रमाणे प्रेम केलं. सत्तावीस जून सोळाशे ऐंशी रोजी म्हणजे राजांच्या मृत्यूनंतर अडीच महिन्यांनी शिवरायांचे जोडे बरोबर घेऊन सती गेल्या आणि आपलं जीवन त्या ठिकाणी संपवलं. विचार करा, एवढा अफाट प्रेम छत्रपती शिवरायांच्या वरती पुतळाबाईंचं होतं. याच्यानंतर छत्रपती शिवरायांच्या चौथ्या पत्नी होण्याचा जो बहुमान आहे सकवारबाई, शिवरायांचे अंगरक्षक कृष्णाजी गायकवाड यांची बहीण, पुणे जिल्हा हवेली तालुका भरेगावच्या नंदाजी गायकवाड यांची मुलगी. नऊ जानेवारी सोळाशे छप्पनला राजगडावरती मासाहेब जिजाऊ यांच्या उपस्थित ह्या ठिकाणी विवाह झाला. सकवारबाईंना कमळजा नावाची एक मुलगी होती. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजीराजांच्या नंतर रायगड मुघलांच्या ताब्यात गेला. तेव्हा महाराणी येशूबाई, युवराज शाहू, सकवारबाई औरंगजेबानं त्या ठिकाणी कैद केलं आणि पुढे त्यांचा औरंगजेबाच्या कैदीतच मृत्यू झाला. छत्रपती शिवरायांची पत्नी पाचवी काशीबाई, मासाहेब जिजाऊंचं माहेर जाधव घराण्यातील काशीबाई, जिजाऊंचा भाऊ अचलोजी यांची नात आणि अचलोजी यांची पुत्र संताजी हे स्वराज्यामध्ये कामी आले. बघा, कनकगिरीच्या वेड्यात शिवरायांचे भाऊ संभाजीराजे यांच्याबरोबर ते ठार झाले आणि त्यांचीच मुलगी काशीबाई यांना सून म्हणून मासाहेब जिजाऊंनी करून घेतलं. काशीबाईंचं कुटुंब स्वराज्याच्या सेवेत राहिलं शेवटच्या श्वासापर्यंत. अफजल खानाच्या वधाच्या वेळी शंभूसिंह जाधव काशीबाईंचे बंधू महाराजांच्या बरोबर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या अगोदर सोळा मार्च सोळाशे चौऱ्याहत्तर काशीबाई यांचा रायगडावरती मृत्यू झाला. छत्रपती शिवरायांच्या सहाव्या पत्नी म्हणजे गुणवंताबाई, जिजाऊंच्या बरोबर विदर्भातून आलेलं इंगळे घराणं देशमुख शिवाजीराव इंगळे गुणवंताबाईचे वडील. स्वराज्य निर्माण होताना पहिलंच युद्ध झालं, ते युद्ध म्हणजे बेलसर, खळद बेलसर या ठिकाणची भयंकर पहिली लढाई. आणि या लढायापासून इंगळे घराणं स्वराज्यात शेवटपर्यंत लढलं अगदी प्रामाणिकपणे. गुणवंताबाईंचे बंधू इंगळे प्रतापगडावरती अफजल खानाच्या प्रसंगी छत्रपती शिवरायांच्या बरोबर होते. जे दहा अंगरक्षक होते, या दहा अंगरक्षकात त्यांचं नाव आढळतं इंगळ्यांचं. एवढा हा प्रामाणिकपणा. छत्रपती शिवरायांची सातवी पत्नी सगुणाबाई साहेब, कोकणमधलं दाभोळचे राजे शिर्के या घराण्यातल्या सगुणाबाई. पुढे सगुणाबाईंना एक मुलगी झाली, तिचं नाव राजकुमारबाई. आणि यांचा जो विवाह आहे तो गणोजी शिर्के यांच्याबरोबर झाला, शिर्के घराण्यात. नंतर पुढे गणोजी शिर्के यांची बहीण येशूबाई छत्रपती संभाजीराजांच्या बरोबर विवाह झाला. अशा प्रकारे या ठिकाणी साटलोट करण्यात आलेलं होतं. आठवी पत्नी लक्ष्मीबाई, जावळीच्या विचारे कुटुंबातली.
जावळींच्या मोऱ्यापैकीच एक, जावळीचे जे चंद्रराव मोरे आहेत यांचे दिवाण असलेले हनुमंतराव मोरे यांची कन्या. जावळी ताब्यात घेण्यासाठी आणि जावळीचा हा प्रश्न कायमचा मिटवण्यासाठी हनुमंतराव मोरे यांच्या मुलीशी त्या ठिकाणी लग्न छत्रपती शिवरायांनी केलं. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांची आठ लग्ने झाले बघा. परंतु कित्येक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो, जे छत्रपतींचे मावळे त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न येणार नाही, परंतु आता नवीन पिढीच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की छत्रपती शिवरायांनी आठ लग्न का केले? तर मित्रांनो, हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी, हे स्वराज्य बळकट करण्यासाठी आठ घराण्यांचे संबंध साधले छत्रपती शिवरायांनी. अहो, आपण निंबाळकर घराण्याचा जर विचार केला तर हे निंबाळकर घराणं स्वराज्याच्या शेवटीपर्यंत, छत्रपती शिवराय असो शंभूराजे असो, शेवटपर्यंत प्रामाणिक काम केलं स्वराज्याचं. नंतर सोयराबाई छत्रपती शिवरायांच्या पत्नी, मोहिते घराण्यात, अहो मोहिते घराण्यानं या स्वराज्यासाठी एवढं मोठं योगदान आहे. आपण पाहतो की हंबीरराव मोहिते स्वराज्याचे सरसेनापती, केवढा मोठा हा प्रामाणिकपणा. छत्रपती शिवरायांच्या बरोबर काम केलं, स्वराज्याचं धाकटं धनी छत्रपती शंभूराजे यांना शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिली ती हंबीरराव मोहिते यांनी. याच्यानंतर पुतळाबाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी यांचं सुद्धा बघा, नेताजी पालकर यांनी सुद्धा फार मोठं कार्य या स्वराज्यासाठी केले बघा, हे सुद्धा सरसेनापती होते. याच्यानंतर सकवारबाई गायकवाड घराणं फार मोठं कार्य स्वराज्यासाठी. गुणवंताबाई इंगळे देशमुख यांचं सुद्धा कार्य स्वराज्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत. काशीबाई यांचे वडील तर स्वराज्यासाठी शहीद झाले. अहो जाधव घराणं काशीबाईचा विचार करा, धनाजी जाधव एवढा मोठा पराक्रम की छत्रपती शंभूराजांना शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिली हो. आणि छत्रपती शंभूराजानंतर हे स्वराज्य सांभाळण्याचं काम धनाजी जाधव यांनी केलं. नाव ऐकलं असेल संताजी आणि धनाजीचं नाव जरी घेतलं, औरंग्याची घोडी सुद्धा पाणी पित नव्हती बघा, मुघलांची दचकून उठायची. एवढा मोठा भीम पराक्रम या जाधव घराण्याचा. छत्रपती शिवरायांचं आठव्या पत्नी. तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी हे आठ जी लग्न केले ही स्वराज्य बळकट करण्यासाठी केली बघा. याच्यातून आपल्याला अशी रहस्यमय माहिती मिळते. छत्रपती शिवराय म्हणजे साक्षात देवाचा अवतार आहे, कारण हे माणसाला कार्य करणं शक्य नव्हतं बघा. त्यावेळी जर आपण विचार केला, चारशे पाचशे वर्षापूर्वीचा काळ एवढा भयानक होता या मुघलांचा की हाणून मारून बघा मुसलमान बनवलं जात होतं. इस्लाम धर्म या ठिकाणी स्थापित केला होता हिंदुस्थानात. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लाखो मुसलमान बांधव आहेत. तर मित्रांनो, हे सगळे हिंदूच आहेत, हाणून मारून यांना बनवले. म्हणून छत्रपती शिवरायांचे हे कार्य फार मोठे, या हिंदू धर्म टिकवण्याचं काम त्यांनी केलं. छत्रपती शंभूराजांनी हे स्वराज्य राखण्याचं काम केलं. यांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत. म्हणून छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांचा जो इतिहास आहे हा आपल्या घरातील मुलांना सांगण्याचा आपण वेळोवेळी प्रयत्न करा. जशा आपण गोष्टी सांगतो तसा त्यांना त्या गोष्टी सांगा. म्हणजे छत्रपती शिवराय आणि शंभूरायांचं कार्य हा धगधगता इतिहास, धगधगते विचार तरुणांच्या मनामध्ये कायमच राहील. आणि मित्रांनो, आपल्या घराला भगवा झेंडा नेहमी फडकत ठेवा, कारण स्वराज्याचा मावळा आजही छत्रपती शिवरायांच्यावरती प्रेम करतोय हे तुम्ही नक्की दाखवून द्या. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.